आठ डॉक्टरांनी बसून छाती फोडून टाकली, दाबून दाबून पूर्ण
फोडून टाकले, छाती अक्षरशः
बरगड्या मोडल्या सगळ्या,
चाप चाप केला छातीचा.
फोडून टाकली.
तुम्ही
बरगड्या पूर्ण
चेहरा विस्केप
बघितलं ना,
भुगा केलाय बरगड्या.
केला, पाणी भरलं त्याच्यामध्ये.
चेहरा माझ्या बापाचा व्हेंटिलेटरनी फुटून गेला इकडून.
माळकरी बाप माझा त्यांनी सगळा हे केला.
माझा बाप माळकरी, काही कारण सांगून या हॉस्पिटलला राहणार नाही. शिंदे साहेब, मी तुम्हाला सांगतोय, मी शिवसेनेचा शहर प्रमुख असून जर तुमच्या कार्यकर्त्याला हा न्याय मिळतोय तर सर्वसामान्यांचं काय हाल होत असेल?
आम्ही नाही todfod केलेली आम्हाला.
नातेवाईकांनी नातेवाईक.
ही आम्हाला माहित नाही todfod कोणी केली, पण सर्वसामान्य माणसाला रोज मारण्याचं यांचं काम आहे. पैसे घेतात, उकळतात, इन्शुरन्स पास करतात आणि मारून टाकतात माणसाला. ते बोरावके डॉक्टर कोण आहे, चाकणे कोण आहे, काही मॅनेजमेंटचे संबंध नाही. एक तास येणाऱ्या माणसाला तुम्ही इथं एम डी बनवता हॉस्पिटलचा आणि गोळ्या कुणाला देतोय काय नाही, त्याला अक्कल आहे का नाही, त्या कुठल्या डॉक्टरला काय देतोय. आणि भूमिका जोपर्यंत मला न्याय मिळत नाही इथनं उठणार नाही.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आणि हे हॉस्पिटल सील झालंच पाहिजे. माननीय आंबेडकर साहेब, तुम्ही आरोग्याचे मंत्री आहात महाराष्ट्राचे, मंगेश चिवटे, श्रीकांतदादा शिंदे, तुम्ही जर या कार्यकर्त्यांना न्याय दिला तरच योग्य आहे. साहेब, हे खूप चुकीचं झालेलं आहे. जर वैद्यकीय क्षेत्रात मी काम करतोय, यांनी माझ्यावर खुन्नस करून माझ्या बापाला ही सजा दिलेली आहे.